तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज तीस मार्च रोजीचा चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. आता धरणगावचे व्यापारी मित्रांनो बापू धनगर यांनी आता चोपडा बाजारामध्ये बैल आणलेले आहे. पंधरा सोळा बैल आहे त्यांच्या दावणीला. आता तुम्हाला काही बैलांची किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जोड्या खरेदी करायच्या असतील आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहोत. जोड्या वगैरे बघून घ्या. मोठ्या मापाच्या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. पंधरा सोळा बैल आहे त्यांच्याकडे आज. नमस्कार मयूर भाऊ, कुठली खरेदी वगैरे आपली?
नमस्कार दादा. आपल्या अक्कलकुवाची. हो.
अक्कलकुवाकडची खरेदी का? आता ही जोड कशी दाताला?
दाताला आता पूर्ण होत आहे.
आता पूर्ण होत आहे का?
हो.
काही गॅरंटी वगैरे कशी राहते आपल्याकडून?
मारक्या बट्या उसपट्या आठ दिवस आखले पैसा.
आठ आठ दिवस हाकलून पैसे असतात का?
हो.
आता या जोडीची काय किंमत वगैरे सांगायला?
एक नाही एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
मार्क्या बशीची गॅरंटी, कामाची पण पूर्ण गॅरंटी राहील.
पुरी गॅरंटी.
दाताला कशी ती जोड?
आता पूर्ण होत आहे.
आता पूर्ण हो राहिले का? बरं, ही जोड आहे का?
हो.
या जोडीची काय सांगायला किंमत?
पंच्याऐंशी हजार.
दाताला कशी ही जोड?
पूर्ण झालेले.
हे पूर्ण झालेली. हे
या कर्जा दे.
एक करदाती.
हो.
यांची किती सांगायला?
यांचे पंच्याण्णव.
यांचे पंच्याण्णव सांगायला आहे.
हो.
हे गावरानी
यांचे पंच्याहत्तर हजार सांगायचे, आले तर कमी जास्त करून टाकू.
आले तर कमी जास्त करायचे.
हो.
पंच्याहत्तर सांगायचे. दाताला कशी जोड?
दाताला आता सहा दहा ते अकरा दहा दे.
एक सहा दाते करदाते.
हो.
ही जोड आहे का?
हा जोड आहे.
ही जोड कशी सांगायला?
हे आता पूर्ण होत आहे.
आता पूर्ण राहिले का या जोडीला?
हो.
बरोबर.
एक पाच सांगायचे त्यांचे.
एक पाच सांगायचे, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल.
हो.
सिंगल सिंगल आहे.
हो, हे दोन्ही सिंगल.
हा सिंगलची काय किंमत वगैरे याची?
याचे तीस हजार रुपये.
याची तीस हजार आणि याची
याची पस्तीस हजार रुपये फक्त.
पस्तीस हजार.
हो.
आपल्याकडून मार्क्या पैशाची गॅरंटी राहील, शेती कामाची पण गॅरंटी राहील.
पुरी गॅरंटी.
मयूर भाऊ, आपला नंबर बोला.
हो. त्र्याण्णव बावीस झिरो पाच बत्तीस एकवीस.
बरं, ही जोड पण आपली आहे ना?
हो, आपला आहे.
बरं बरं. काय मागणी वगैरे लागली का या जोडीला?
हा, मागताय दिला.
मागताय का?
हो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, क्वालिटी वगैरे बघा तुम्ही जोडीची, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. हे करदाती काय?
हा, आता करतात.
हे करदात करू राहिले का? बरं, हे पण करदाती.
हो.
तर बघा शेतकरी बांधवांनो, त्यांच्याकडे आज पंधरा सोळा बैल आहेत. आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल आपण नंबर वगैरे दिलेला आहे. हे बघा.